नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहेत अ, चांदवड शहरातील होळकर वाड्याला भेट देणार आहे. आणि आत्ता बघा सकाळचं हे तुम्हाला उजेड दिसत असेल, तर आपल्याला जायचं आहे. आणि आता थोडा फ्रेश केलं होता, रात्री आपण आलतो. तर बघा पुढचा व्हिडिओ, अ, चांदवडचा र- होळकर वाडा किंवा rangmahal त्याला म्हणतात, खूपच छान आहे तो. हं? मी तुम्हाला दाखवणार आहे, तर बघा कंटिन्यू व्हिडिओ.
जय शिवराय मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चांदवड गावातील rangmahal हा भला मोठा वाडा. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता रंगमहालबद्दल थोडीशी माहिती देतो. rangmahal रंगमहालाचे वैशिष्ट्य म्हणजे हा वाडा अतिशय भव्य दिव्य भक्कम सुबक भुईकोट प्रकारातील आहे. कोरीव नक्षीकाम आणि काष्टाशिल्पातील अजोड व अवर्णनीय कलाकुसरी नटलेला आहे. अशा प्रकारची कलाकुसरी जगात मोजकीच आढळतात. मित्रांनो, तुम्ही चांदवड शहरात गेले ना, तुम्हाला असं चांदवड शहरात गावातील ही जुनी वेश दिसेल, ती आजही भक्कम स्थितीत आहे. मित्रांनो, या वेशसोबतच मजबूत दरवाजा, विशाल सभागृह, उंच मनोरे आणि खास करून त्याचा राजेशाहीचा रुबाब पण तुम्हाला दिसेल बरं का मित्रांनो. चांदवडचा आणि अहिल्याबाई होळकरांचा संबंध तसा जुनाच. मल्हारराव होळकरांची सून म्हणून वाड्यातला अधिकार आणि राज्यकर्ती स्त्री म्हणून रंगमहालाची स्वामिनी असाही दुहेरी संबंध मल्हाररावांनी नाशिक मुक्कामास असलेल्या भाऊसाहेब पेशव्यांकडे पंचवीस हजारहून होन रोखीने चांदवडची सरदेशमुखी खरेदी केली. मित्रांनो, या वाड्यात तुम्ही आले ना, तुम्हाला बऱ्यापैकी जुने अवशेष बघायला मिळतील. त्या अंतर्गत होळकरांना चांदवड परगणा तसेच चांदवडचा देशमुख वाडा मिळाला. म्हणजेच होळकरांनी चांदवडचा rangmahal बांधलेला नसून मात्र त्यात काही बदल केलेत. कदाचित येथील भित्तिचित्रे होळकरांच्या अगोदरची असतील. असो. मित्रांनो, जुन्या प्राचीन त्या काही असलेली रंगमहालाची ओळख ऐशारामाचे ठिकाण अशीच होती.
मात्र होळकरांनी ती बदलून इथल्या दरबारातील भित्तिचित्रांना मान राखत रंगमहालाला एक कलाकेंद्र, न्यायस्थान आणि राजकीय धोरणामुळे प्रसिद्ध असे एक महत्त्वपूर्ण स्थान बनवले. इथल्या दरबारातील पौराणिक भित्तिचित्रांमुळेच हा देशमुखी वाडा रंगमहाल झाला असेल असे बहुतेक तज्ज्ञ सांगतात. रंगमहालात अहिल्याबाई होळकरांची राजगादी, होळकरांची वंश परंपरा दाखवणारी छायाचित्र, तत्कालीन काही शस्त्र तसेच अहिल्याबाई व रेणुका देवीचे प्रतिकृती वाहणारी पालखी उपलब्ध आहे. मित्रांनो, आम्हाला आतल्या व्हिडिओ शूटला परवानगी नाही मिळाली तरी आम्ही बाहेरून तुम्हाला बऱ्यापैकी हा वाडा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्ही या वाड्याजवळ गेले तुम्हाला असा भल्ला मोठा दरवाजा दिसेल. सध्या पुरातत्व विभागातर्फे रंगमहालाच्या दुरुस्तीचे काम चालू आहे. लवकरच होळकरांची ओळख असणारा हा रंगमहाल मान उंचावून पुन्हा एकदा उभा ठाकतोय येणाऱ्या पिढ्यांना होळकरांची आणि मराठ्यांची शौर्यगाथा सांगण्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला ह्या वाड्याबद्दल थोडीशी मी माहिती सांगणार आहे. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी सन सतराशे पन्नासच्या सुमारास उत्तरेत केलेल्या कामगिरीमुळे दिल्लीच्या मुघल बादशहाने चांदवडची जहागिरी होळकरांना दिली व त्याला पेशव्यांनी मान्यता दिली. तेव्हापासून चांदवड परगण्यावर इंदोरच्या होळकर राजघराण्याची आधिसत्ता प्रस्थापित झाली. चांदवडचे खरे नावारूपास आले ते होळकरांच्या काळात. सन सतराशे पन्नास सतराशे पासष्ट या कालावधीत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मार्गदर्शनाखाली राणी अहिल्यादेवी होळकर यांनी चांदवड शहरातील किल्लेसदृश नवीन होळकर वाडा म्हणजेच हा रंगमहाल बांधला. तसेच या वाड्याबरोबर संपूर्ण चांदवडभोवती काही तटबंदी व सात वेशींचीही निर्माणही केला.
याच काळात काही अंतरावर असलेले किल्ले चांदवडवर होळकरांची टांकसाळ सुरू केली. होळकरशाहीत चांदवडचा चांदीचा चांदोरी रुपया प्रसिद्ध होता. सन अठराशे तीसमध्ये चांदवडची टांकसाळ कायमची बंद झाली. आता ह्या टांकसाळीचे अवशेष तेवढे तेवढे उरलेले आहेत. सन अठराशे चारमध्ये कर्नल वॉलेसेस यांनी चांदवड होळकरांकडून ताब्यात घेतले. मात्र यानंतर सूत्रे पुन्हा होळकरांकडेच आली. सन अठराशे अठरामध्ये मराठाशाहीचा अस्त झाल्याने सर थॉमस इस्पॉनने पुन्हा चांदवड ताब्यात घेतले. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील मुंबई आग्रा महामार्गावर वसलेल्या चांदवड शहराला ऐतिहासिक वारसा असून येथेच होळकरकालीन कलेचा एक सुंदर आविष्कार म्हणजेच चांदवडचे किल्ले म्हणजेच रंगमहाल. वाड्यामधील लाकडी कोरीवकाम आजही लक्ष वेधून घेते. पूर्वीच्या काळातील हा वाडा होळकर वाडा म्हणून ओळखला जात असे, परंतु येथील दरबार हॉलमध्ये असणाऱ्या रंगीत चित्रांमुळे या वाड्याला रंगमहाल असे नाव पडले. होळकर वाडा ही वास्तू चांदवडचे वैभव आहे. या महालास मुख्य प्रवेशद्वारात आत गेल्यावर सुरुवातीला मोकळा भूभाग लागतो. थोड्या अंतरावर वाड्याच्या मुख्य इमारतीस सुरुवात होते. दर्शनी बाजूस तुम्हाला दोन जिने आहेत. हे दुसऱ्या मजल्यावर द दरबारा सभागृहात जातात. या भव्य सभागृहात अनेक निसर्गचित्रे, पशुपक्षी, तत्कालीन महिला, पुरुष, मुले यांची वेशभूषा असे बरेच चित्र आहेत. इतिहास काळात न्यायदान व आस्थापनासाठी या सभागृहाचा उपयोग केला जात असे. काळाच्या ओघात काही जुने वाडे, वेशी आणि तटबंदी पडून गाव विस्तारलेलं असलं तरी आज दोन तीन वेशी आपल्याला बघायला मिळतात. मगाशी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.